म्हणजे भाजपचे अनिल गोटे यांनी sharad pawar यांची भेट घेतली. तब्बल सव्वीस वर्षानंतर गोटेंनी पवारांची भेट घेतली आहे आणि गोटे धुळे मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने आणि ती जागा आघाडीकडे असल्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar यांची घरी जाऊन भेट घेतलेली आहे. तब्बल सव्वीस वर्षानंतर ही भेट झाली आहे.
भाजपचे आमदार अनिल गोटे आज शरद पवारांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतलेली आहे. तब्बल सव्वीस वर्षांनी त्यांनी भेट घेतली. अण्णा, काय सांगाल या भेटीबद्दल?
नाही, असं आहे की sharad pawar साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत. वैचारिक मतभेद असतात, होत असतात. काय <clears throat> मी आता लोकसभा मतदारसंघात उभा राहतोय अपक्ष उमेदवार म्हणून. काय तर त्यावेळेला मला ज्यांची ज्यांची मदत पाहिजे असेल त्यांची मी मदत घेणारच आहे. काय डॉक्टर भामरे यांनी त्या मतदारसंघाची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपले नातेवाईक, दहा टक्के कमिशन, भ्रष्टाचार आणि सर्व गुंडांना संरक्षण. काय आणि खरं म्हटलं याच्यावर मी गेली पन्नास वर्ष या गोष्टीविरुद्ध लढतोय आणि तेच जर माझ्या पक्षात असेल तर मला दुरुस्त करावं लागेल. काय
दुरुस्त करायला पण प- शरद पवारांची मदत होईल दुरुस्त करायला धुळ्यात?
मदत होईल की नाही मला माहीत नाही. काय पण ते ठरवलं तर ते करू शकतात. काय ठीक आहे.
पण ती जी जागा आहे ती काँग्रेसकडे आहे आणि अ, काय चर्चा झाली आज?
नाही, ते म्हणाले आम्ही आघाडीमध्ये आहोत. काय हा मी तुम्हाला अशी तुम्हाला मदत करू शकत नाही. काय आणि ते बरोबरही होणार नाही आघाडी धर्माला, युती धर्माला धरून. काय म्हटले ठीक आहे, फक्त मी तुमच्या कानावर घातलेलं आहे. काय एवढंच.
प- पुढे कधी परत चर्चा होईल याच्याबद्दल?
हा, ते म्हणाले मी जरा अभ्यास करतो. काय माझी तिथल्या लोकांकडनं, स्थानिक लोकांकडनं माहिती घेतो आणि मग आपण बसू, चर्चा करू, आवश्यकता असेल तर.
निश्चितच, म्हणजे भाजपचे आमदार असले तरी सुद्धा कुठेतरी धुळ्यामध्ये सुभाष भामरे यांच्या अ, विरोधात अपक्ष म्हणून लढणार आहेत अनिल गोटे आणि त्याचसाठी शरद पवारांची त्यांनी भेट घेतली, जेणेकरून राष्ट्रवादी सुद्धा त्यातून मदत होऊ शकेल. कॅमेरामॅन संतोष कदमसह सुनील काळे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.